आता वळूया पुढील बातमीकडे. एमपीएससी परीक्षेसंदर्भात आज महत्त्वाची बैठक आहे. एमपीएससी परीक्षा पुढे ढकलणार का? परीक्षा पुढे ढकलण्यावर सरकार सकारात्मक आहे का? असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे सह्याद्रीवर प्रमुख मंत्र्यांसोबत मुख्यमंत्री चर्चा करतायत आणि परीक्षेसंदर्भात मुख्यमंत्र्यांची ही मॅरेथॉन बैठक आहे. परीक्षा पुढे ढकला मराठा संघटनांनी हा आक्रमक पवित्रा जणू घेतलेला आहे आणि या परीक्षेसंदर्भातच मुख्यमंत्र्यांनी ही मॅरेथॉन बैठक जी आहे ती बोलावलेली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर ही मुख्यमंत्र्यांसोबत अनेक महत्त्वाच्या मंत्र्यांची बैठक सुरू आहे, चर्चा सुरू आहे. परीक्षा पुढे ढकलू शकतो का या सगळ्या प्रश्नांवर, या सगळ्या मुद्द्यांवर या बैठकीमध्ये चर्चा सुरू आहे. गिरीश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. गिरीश, सध्या सह्याद्री अतिथीगृहावर तुम्ही स्वतः उपस्थित आहात. कोणकोणते प्रमुख मंत्री आहेत, नेमक्या काय काय मुद्द्यांवर चर्चा सुरू आहे?
नक्कीच वृषाली, आपण जर पाहिलं तर अत्यंत महत्त्वाचा असा मुद्दा आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ज्या मुद्द्यावरती लागलंय तो म्हणजे एम पी एस सीचा मुद्दा आहे. आणि सव्वा चार वाजता ही बैठक सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचे अनेक नेते, ज्यापैकी जयंत पाटील आहेत, अशोक चव्हाण आहेत, स्वतः मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आहेत आणि चर्चासत्र सुरू आहे. नेमका एम पी एस सीची परीक्षा रद्द करायची, पुढे ढकलायची, काय नेमकं करायचं आहे याबद्दल आता निर्णय घेतला जाईल. अवघ्या काही वेळातच हा निर्णय आपल्या समोर येणार आहे आणि नेमकं कळणार आहे की भवितव्याबद्दल महाराष्ट्र सरकारनं नेमकी काय भूमिका मांडलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक मराठा समाजाचे तरुण आहेत ज्यांचा विरोध आहे की एम पी एस सीच्या ज्या परीक्षा आहेत ते पुढे ढकलण्यात यावा. कोरोनाचा काळ होता, क्लासेस बंद होते, कोचिंग क्लासेस बंद होते आणि त्यामुळे त्यांचा अभ्यास पूर्ण झालेला नाहीये, पूरक असं वातावरण सुद्धा नाहीये. त्यामुळे जर परीक्षा रद्द झाल्या नाहीत किंवा त्या पुढे ढकलण्यात आल्या नाहीत तर मात्र ते रस्त्यावर उतरतील, तलवारी काढतील, अशा प्रकारची भाषा, अशा प्रकारची पोस्ट सुद्धा फेसबुकच्या माध्यमातून म्हणा किंवा ट्विटरच्या माध्यमातून म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून म्हणा येताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच.
आणि जे दोन छत्रपती आहेत, राजे आहेत, त्यांनी सुद्धा हीच भूमिका घेतलेली आहे.
हम्म
मात्र महाविकास आघाडी सरकारमधील काही नेते आहेत, छगन भुजबळ म्हणा, विजय वडेट्टीवार म्हणा किंवा प्रवीण संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड म्हणा, यांनी वेगळी भूमिका घेतली. यांनी म्हटलंय की
नक्कीच नक्कीच आणि सगळ्या मराठा संघटना ज्या आहेत त्या देखील आक्रमक झाल्या, त्यामुळे नेमका कोणता निर्णय घेतला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद गिरीश, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.